आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik रोडच्या वडनेर दुमाला परिसरात काही दिवसांपूर्वी नरभक्षक बिबट्याने आयुष भगत नावाच्या बालकाचा बळी घेतला होता. याबाबत नागरिकांनी भर पावसात वन विभागावर मोर्चा काढत परिसरात आणखी बिबट्या पकडण्यासाठी पिंजरे लावावेत अशी मागणी करत आयुष भगत या बालकाच्या परिवाराला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी केली होती. वन विभागाने तात्काळ परिसरात पिंजरे लावले होते. आठवड्याभरात त्यात दोन बिबटेही अडकली होती. काही अंशी भयभीत नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला, परंतु परिसरात आणखी बिबटे असल्याबाबत आजही नागरिक भीती काही कमी झालेली नाही. 7 ऑगस्ट रोजी नाशिक रोड परिसरातील जय भवानी रोड वर रात्रीच्या वेळी बिबट्याचा वावर दिसून आल्याने नागरिकात प्रचंड घबराट निर्माण झाली. सामाजिक कार्यकर्ते विक्रम कदम यांनी स्थानिकांसह वन विभागांशी तात्काळ संपर्क साधला. मनोहर गार्डन ते वास्तू पार्क परिसरात बिबट्याच्या पायाचे ठसे आढळून आढळून आले. वन विभागाचे अधिकारी सदर ठिकाणी पोहोचून बिबट्याचे ठसे बघितले. तसेच योग्य ठिकाणी जास्त प्रमाणावर वन विभागाने पिंजरे लावावेत अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते विक्रम कदम व स्थानिक नागरिकांनी केली आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.